मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. असे असताना आपले पुढारीपणा टिकवण्यासाठी काही जण सरकारच्या निर्णयाविरोधात भूमिका घेत आहे. त्यांनी आधी सरकारमधून बाहेर पडावे आणि मग आपली जी भूमिका आहे ती घ्यायची, असा खोचक सल्ला शिवसेना प्रवक्ते आमदार संजय सिरसाट यांनी मंत्री छगन भुजबळ यांना दिला.
जाते की काय या आनंदामध्ये काही जे लोक होते त्यांना हा धक्का बसलेला आहे. आणि म्हणून एकीकडे लाखो मराठा बांधव या आरक्षणासाठी गाड्यांनी असेल, पायपायी असेल, ते मुंबईकडे कूच करत होते. एक अत्यंत चांगला निर्णय जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला त्या टायमाचा जल्लोष अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. मग त्यात काही घोषणाबाजी सुद्धा झाली आणि मग हे सर्व आनंदाचं वातावरण बिघडवण्याचं काम काही आता करायला लागलेलं आहे. आणि ज्यांना आरक्षण देऊच नाही असं वाटत होतं त्यांनी आतापर्यंत तोंडही उघडलेलं नाही. बाकीच्या वेळेला जे काही वायफट बडबड करणारे लोक होते त्या आरक्षणावर एक चकार शब्दही आता बोलत नाही. मुळामध्ये त्यांना माहिती आहे की जर आता आपण जर या आरक्षणाच्या विरोधात जर काही एखादा शब्द बोललो तर ते आपल्याला महागात पडेल. एक भूमिका या ठिकाणी स्पष्ट करायची की शिंदे साहेबांनी जे आरक्षण दिलंय त्या टायमाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावू देता हे आरक्षण आपण देतोय. तरी काही काही लोक याचं भांडवल करायच्या मनस्थितीत आहे. मग ओबीसी समाजाचं आरक्षण कमी होतंय की काय, मग ओबीसी समाजाला आरक्षणाचा आता त्यांचा हक्कावर गदा येते की काय, असे काही लोक विचारवंत जे स्वतःला म्हणवतात ते लोक याला विरोध करायच्या प्रयत्नात आहे. परंतु त्यांचे ते मनसुबे कधी सफल होणार नाही. भूमिका सरकारची स्पष्ट आहे. ओबीसी आरक्षणाला कुठे धक्का लावू द्यायचा नाही आणि मराठा समाजाला ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यानुसार सर्वांना हे कुणबी सर्टिफिकेट वितरित करायचे आणि त्यांना हे आरक्षणाचा लाभ द्यायचा आहे. एवढी स्पष्ट भूमिका असताना जी काही कोलेकुई चालू आहे, मला वाटतं त्यांनी आपला राजकीय पक्षाचे कपडे जोडे हे काढावेत, नंतर त्यांनी जे काही वक्तव्य करायचे ते त्यांनी करावे. त्यांना ती मुभा आहे, त्यांना कोण रोकदार कोणी नाही. परंतु आता पुन्हाही समाजामध्ये कसा तेढ निर्माण होईल, समाजामध्ये भांडणं कसे लावले जातील आणि आपली लिडरशिप कशी कन्फर्म केलं जाईल या प्रयत्नात लोक आहेत. म्हणून जनता आता या लोकांच्या मागे राहणार नाही. सर्वांना सुज्ञ लोक आहेत, सर्वांना माहिती आहे की त्यामुळं कुणाचंही नुकसान होणार नाही. ज्यांना फायदा होणार आहे त्याच्यामुळं इतरांचं नुकसान होईल असे जे काही गैरसमज आहेत ते सगळे दूर होतील.
बरं, विरोधकांचा विरोध असणं ठीक आहे, परंतु सत्तेतील जे तुम्ही मंत्री आहेत किंवा आमदार आहेत हे विरोध करतात आणि ते खास करून.